और महालक्ष्मी सेल्स आपके लिए तैयार है लेटेस्ट कंज्यूमर अप्लायंसेस के साथ। Branded air conditioners, best brands, best offers के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में। एयर कूलर्स जो आपके पूरे घर में ठंडी हवा से आपके दिन को और खुशनुमा बनाए। Single door refrigerator, double door refrigerators, inverter battery, deep freezers, Visi cooler, L E D televisions, semi and fully automatic washing machines, water purifier, R O plus U V, आटा चक्की, water dispensers, water coolers, mini refrigerators, सभी अप्लायंसेस बेस्ट ब्रांड्स के बेस्ट ऑफर्स के साथ आपके लिए अवेलेबल है महालक्ष्मी सेल्स में।
उल्हासनगर महापालिकेच्या निवडणुकीत सगळ्या जागा वंचित बहुजन आघाडी लढवणार आहे. या संदर्भाचा निर्णय वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्ता मेळाव्यात जिल्हा प्रवक्ता सोनू पवार यांनी घेतलाय. उल्हासनगर महापालिकेत वीस पॅनल असून अठ्ठ्याहत्तर नगरसेवक निवडून येणार आहेत. एका पॅनलमध्ये चार नगरसेवक असणार आहेत. उल्हासनगर शहरात दलित मतदारांची संख्या लक्षणीय आहे. त्यामुळे वंचित बहुजन आघाडीला मोठ्या प्रमाणात यश मिळेल असा विश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केलाय. त्याचबरोबर वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांचं उल्हासनगर शहरावर विशेष प्रेम असून येत्या पालिका निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीची ताकद दाखवून देणार असल्याचं वंचितने स्पष्ट केलंय.
नाही, हे तर वेळ सांगेल, कारण स्वतंत्र बघा आतापर्यंत तुम्ही इथले सगळे लोकल आहेत, तुम्हाला माहिती आहे की वंचित हा जास्त करून यूज झालेला आहे, हा यूज झालेला आहे मोस्टली. म्हणजे आम्हाला नेहमी छोट्या भावाची इथे भूमिका दिल्या देण्यात आली आहे. म्हणजे जिथे आमची ताकद नाही ती जागा आम्हाला लढवायला देतील हे लोक, तसं इथे चालणार नाहीये. हा मोस्ट welcome आहे, पण आम्ही भाजपचे आणि भाजपच्या मित्रपक्षांसोबत जाणार नाहीये. बाकी आम्हाला बरेच जणांनी आता अप्रोच केलेला आहे, ते आमच्या टर्म्स अँड कंडिशनवरती जर मान्य असतील तर आम्ही त्यांच्याबरोबर जाऊ येणाऱ्या निवडणुकीमध्ये.
अंबरनाथची जी निवडणूक आहे त्या त्यात तुमचे किती उमेदवार उतरणार?
आम्ही सगळी जागा लढवत आहे. अंबरनाथच्या येणाऱ्या निवडणुकीमध्ये आम्ही सगळी जागा लढवत आहे. त्याच्यासाठी एकेका प्रभागामध्ये आणि एकेका वॉर्डमध्ये कमीत कमी आमच्याकडे दहा तरी अर्ज आलेले आहेत.
नगराध्यक्ष पदासाठी
ते चाललंय आमचं. नगराध्यक्ष पदासाठी आम्ही आमच्या एका वरिष्ठ कार्यकर्त्यांना पूर्ण आमचं पाठबळ देऊ आणि आमची पूर्ण ताकद लावू आणि त्यांना निवडून आणण्याचा पूर्ण प्रयत्न करू.
वंचितमध्ये अनेक कार्यकर्ते प्रवेश करतात, तिकीट भेटल्यानंतर पुन्हा ते पक्षांतर करतात. अशा प्रकारे.
आता साहेब हे तर सगळ्या राजकारणात चालत आहे, तुम्ही तर बघत आहे ना, शिंदेमध्ये आणि भाजपमध्ये जे आज त्यांच्या ताटाला ताट लावून बसलेले असतील उद्या कुठेतरी भलतीकडे निघून जातात. स्टार्टिंगला शिंदे साहेबांचा जोर होता, सगळे त्यांच्या पक्षात प्रवेश करत होते. आज तिथला जोर कमी झाला आणि भाजपच्या याच्यामध्ये सगळेजण जायला लागले, मोठे मोठे नाव. उबाठाची पण तीच परिस्थिती आहे. पण वंचितचा कार्यकर्ता बिकाऊ नाहीये साहेब, वंचितचा कार्यकर्ता बिकाऊ नाहीये, तो विकला जाणार. आम्ही गरीब आहे, जसं आता महाले साहेब बोलले आम्ही गरीब आहोत, पण आम्ही बिकाऊ नाहीये. ही एक गोष्ट आहे की आम्ही लढू मरू पण वंचितमध्येच राहू.
हा हा नंबर पॅनल नंबर अठरा मध्ये मागच्या निवडणुकीत वंचित एक उमेदवार निवडून आला होता. यावेळेस तुम्ही स्वतः या या वार्डमध्ये काय तुमची रणनीती राहणार?
वंचितची हे हा बालेकिल्ला आहे. इथे मनुवाद्यांना जागा भेटली आता. हे मनुवाद्यांचं घर झालं अठराचा पॅनल आणि इथून आम्ही या मनुवाद्यांना पळून काढणार. हा बालेकिल्ला जसा पहिले आंबेडकरी समाजासाठी होता, जे आंबेडकरांना मानणारे आहेत, माझे आम्ही स्वतः आहे, भले मी ओबीसी समाजामधून येत असेल पण मी कट्टर आंबेडकरी समाजाला मानणारा व्यक्ती आहे. माझा जन्म इथला आहे. आम्ही हे मनुवादी जे आहेत इथे सगळ्यांना पळून काढणार आणि हा बालेकिल्ला परत पहिल्यासारखा करणार. इथं निळ्याशिवाय कुठला फडकला जाणार नाही, झेंडा हाच फडकणार इकडे.
जय भीम. मी मनोज पवार. बाळासाहेबांनी माझ्यावरती जबाबदारी दिली आहे ठाणा जिल्ह्याची, ulhasnagar, ambarnath, बदलापूर. तर ह्याच्यावरती प्रॉपरली काम करणार आहे मी. आ, माझं पोट भरलेलं आहे. मला ह्याच्यात काय मला नाही भेटून द्यायचं आहे की इथं ऑलरेडी खूप काय गोष्टी अशाच घडलेल्या आहेत की इथं दलालगिरी चालू झालेली आहे वंचितमध्ये, ती सगळी मला संपवायची आहे इथे आणि ह्याच्या पुढे मला चांगलं वंचितमध्ये कामं करायचे. त्यासाठी बस एवढं. <laughs> आता पक्ष वाढवायचा आहे.
Bureau report, Swanand media, Ulhasnagar.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.